नमस्कार शेतकरी मित्रांनो, काल राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक जी आर काढण्यात आला, ज्याच्यातनं तीन जिल्ह्यांसाठी आता छत्रपती संभाजीनगर बघा, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि वर्धा या जिल्ह्यात शेत झालेल्या नुकसानपोटी नऊशे तेरा कोटी एक्केचाळीस लाख सोळा हजार रुपयांचा निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. छत्रपती संभाजीनगर, जालना, वर्धा या जिल्ह्यात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतीचा प्रस्ताव सादर करण्यात आल्यानंतर नऊशे तेरा कोटी एक्केचाळीस लाख सोळा हजार रुपयांचा निधी वितरित करण्यास शासनाने बुधवारी शासन निर्णय जाहीर केला आहे. आता या शासन निर्णयानुसार शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर करण्याचे आदेश राज्य शासनाकडून देण्यात येतील. छत्रपती संभाजीनगर विभागातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सहा लाख चौवेचाळीस हजार सहाशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना पाच लाख एकोणीस हजार चारशे चौसष्ट हेक्टर शेती पिकावरील पिके बाधित झाली असून त्यापोटी चारशे ऐंशी कोटी रुपये विती निधी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. छत्रपती संभाजीनगरसाठी चारशे ऐंशी रुपये चारशे ऐंशी कोटी मंजूर झाले आहेत. तर जालना जिल्ह्यासाठी जालना जिल्ह्यासाठी नुकसान भरपाईसाठी तीनशे छप्पन्न कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. तर वर्धा जिल्ह्यासाठी वर्धा जिल्ह्यासाठी शहात्तर कोटी पं सत्तावन्न लाख रुपये मंजूर करण्यात आले आणि हा जो काही निधी असणार आहे हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता ट्रान्सफर व्हायला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांचं जे आंदोलन चालू आहे, शेतकऱ्यांचं आंदोलनाला सगळ्या शेतकऱ्यांनी पाठिंबा देणं गरजेचं आहे. भलेही कसल्याही प्रकारे द्या, मीडियाच्या माध्यमातून द्या, सोशल मीडियाच्या माध्यमातून द्या, तिथे जाऊन द्या, एकमेकांना सांगून करा, पण या सरकारविरोधी आपल्याला आवाज आवाज उठवावाच लागणार आहे, तेव्हाच आपल्याला ते कर्जमाफी मिळणार आहे. मित्रांनो, कर्जमाफीसाठी जी की आंदोलन चालू आहे. मित्रांनो, अशाच माहितीसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.